चक्क रामगुरवाडी रस्त्यावर भात लागवड, प्रशासन लोकप्रतिनिधींची अब्रू चव्हाट्यावर. खानापूर प्रतिनिधी. खानापूर तालुका अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे. त्यामुळे तालुक्यातील जनता वैतागली आहे. याचेच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे रामगुरवाडी तालुका खानापूर रस्त्यावर वैतागलेल्या नागरिकांनी चक्क रस्त्यावर भात रोप लागवड करून प्रशासनाची व लोकप्रतिनिधींची अब्रू चव्हाट्यावर आणली. याबाबतची माहिती अशी की रामगुरवाडी तालुका खानापूर गावचा रस्ता खानापूर जांबोटी महामार्गापासून रामगुरवाडी गावापर्यंत लाखो रुपये खर्च करून वर्षभरातच निकृष्ट दर्जाचा झाला. रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी 1760 वेळा प्रशासनाकडे तसेच लोकप्रतिनिधींच्याकडे करून ही गेंड्याची कातडी धारण केलेल्या प्रशासनास जाग येण्याची लक्षणं दिसत नाहीयेत. म्हणून वैतागलेल्या रामगुरवाडी तालुका खानापूर गावच्या नागरिकांनी चक्क रामगुरवाडी रस्त्यावरच भर पावसात भात रोप लागवड करून प्रशासनाचा निषेध केला. यावेळी ग्रामस्थ म्हणाले की रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वारंवार प्रशासनाकडे व लोकप्रतिनिधींच्याकडे अर्ज विनंत्या केल्या, मात्र त्यांचे डोळे काही उघडत नाहीत. त्यामुळे भर पावसात रस्त्यावर भातरोप लागवड करून प्रशासनाचा निषेध करण्याची वेळ आली, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.